नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी केली आहे एकदम छान आणि मस्त चटपटीत अशी चिकन बिर्याणी. बिर्याणीमध्ये जो भात आहे तो मोकळा मोकळा आणि एकदम मस्त सुगंधित मसालेदार झालेला आहे. सोबतच जे चिकनचे पीस आहेत तेही आतपर्यंत मस्त शिजलेले आणि ज्युसी आहे. यावरूनच कळून येते की बिर्याणी एकदम छान आणि मस्त झालेली आहे. बिर्याणी करताना मी अगदी सर्व टिप्स आणि ट्रिक्स सांगितले आहे. सर्व रेसिपी अगदी सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केला. तरीसुद्धा तुम्हाला काही शंका असेल तर नक्कीच कमेंटमध्ये विचारू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आणि रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. 700 ग्रॅम चिकनची मी बिर्याणी करणार आहे. त्यासाठी 700 ग्रॅम म्हणजेच 3 पावशेर चिकन घेतलं. स्वच्छ धुवून आणि त्यातलं पाणी पूर्णपणे काढून टाकलं. मोठा लेग पीस ठेवायचे बिर्याणीसाठी आणि हा सर्वात मोठा जो लेग पीस आहे त्याला असे कट मारून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत छान असा मसाला जातो आणि लवकर शिजायलाही मदत होते. चिकनला सर्वात पहिले मॅरिनेट करून घेऊ, त्यामुळे बिर्याणी छान आणि मस्त होते. 2 चमचे लसूण अद्रकची पेस्ट टाकून दिली. त्यानंतर 1.5 चमचा लाल तिखट घेते. हे तिखट खूप तिखट आहे म्हणून 1.5 चमचा घेतले. आता तुम्ही तिखट कसे खाता किंवा तुमचे तिखट कसे आहे त्यानुसार लाल तिखट टाकून घ्या. पाव चमचा हळद टाकली. 1 चमचा वर्षभरासाठी आपण जो घरात गरम मसाला किंवा काळा मसाला करून ठेवतो तो घ्यायचा. आणि हा मी खानदेशी पद्धतीने केलेला गरम मसाला आहे. तुम्हाला हे करायचं असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की अशा पद्धतीने करू शकता. खूप छान आणि मस्त होतो. सोबतच छान अशी लाल बिर्याणी होण्यासाठी बेडगी मिरचीचे तिखट घेतलेले 1 चमचा. तुम्ही काश्मीरी मिरचीचे घेऊ शकता किंवा तर्रीसाठी जे तिखट वापरता ते घ्या 1 चमचा. चिकन करी मसाला किंवा मटन मसाला हा जर घरात असेल तर 1 चमचा जरूर टाका आणि नसेल तर जो गरम मसाला घेतलेला आहे आपण तो 1 चमच्याऐवजी 1.5 चमचा टाकून घ्या. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा मसाला तो म्हणजे बिर्याणी मसाला किंवा पुलाव मसाला. मी हा बिर्याणी मसाल्याचा व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे मराठीत पहिल्यांदाच बिर्याणी मसाला म्हणून, तुम्ही तो नक्की बघू शकता. अतिशय सोप्या पद्धतीने बिर्याणीचा मसाला मी केलेला आहे. आणि हा मसाला असेल तर खडा मसाला वगैरे बिलकुल बिर्याणीला टाकायची आवश्यकता राहत नाही. आणि हा जवळपास 2 चमचे टाकून घ्यायचा 700 ग्रॅम चिकनसाठी. 1 किलो असेल तर 2.5 चमचे टाकायचा. मीठ घेतले चवीनुसार आणि नंतर बिर्याणीला मीठ घालायची आवश्यकता पडणार नाही, अशानुसारच मीठ टाकून घ्यायचे. कसुरी मेथी घेतली जवळपास 2 चमचे. कसुरी मेथीमुळे खूप छान आणि मस्त सुगंध येतो, नक्की टाका तुम्ही. छान अशी चटपटीत चव येण्यासाठी एका लिंबाचा रस टाकायचा आहे, पण लिंबू डायरेक्ट पिळायचे नाही, असे वाटीमध्ये काढून घ्यायचे, त्यामुळे त्यातल्या ज्या बिया आहेत त्या मसाल्यामध्ये किंवा चिकनमध्ये पडत नाही. एका लिंबाचा रस काढून घेतला तो टाकून देते जवळपास 2-1 चमचे. 700 ग्रॅम चिकनसाठी मी 250 ग्रॅम दही घेतलेलं आहे. हे संपूर्ण दही यामध्ये टाकून घेते. एक मध्यम आकाराचा टोमॅटो असा मोठा मोठा चिरून घेतला. त्यानंतर 9-10 पानं पुदिन्याची घेतली. पुदिन्यामुळे खूप छान आणि मस्त सुगंध येतो. सोबतच 3-1 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि तिखट मिरच्या आहे या, याचे असे तुकडे करून घेतले.
कोथिंबीर बारीक चिरून घेतली. अशा पद्धतीने सर्व मसाला टाकून द्या आणि चिकन मॅरिनेट करून बिर्याणी करा. तुमची सुद्धा बिर्याणी खूप छान आणि मस्त होईल. आणि जितका जास्त वेळ चिकन मॅरिनेट करायला ठेवून दिले तितकी बिर्याणी छान आणि मस्त होते. आता ही वेळ असेल तर 4 ते 5 तासासाठी मॅरिनेट करायला ठेवून द्या, वेळ नसेल तर अर्धा तासासाठी ठेवलं तरीसुद्धा चालते. मी या ठिकाणी 700 ग्रॅम चिकनसाठी 600 ग्रॅम तांदूळ घेतला, बासमती तांदूळ आहे हा. आता तुम्ही 700 ग्रॅम चिकनसाठी 700 ग्रॅमच तांदूळ घेऊ शकता किंवा असा कमीही घेऊ शकता. म्हणजे चिकनचे पीस जास्त खायला आवडत असेल तर कमी घ्या, भात जास्त खायला आवडत असेल तर जास्त घेऊ शकता किंवा बराबरीतही घेऊ शकता. आणि कोणताही बासमती तांदूळ घ्यायचा लांब दाण्याचा. मी जो तांदूळ आहे तो स्वच्छ धुवून घेतला 2 ते 3 पाण्याने. यामध्ये आता पाणी टाकून देते आणि 15 ते 20 मिनिटं भिजू देते. तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊ. तेवढ्या तांदूळासाठी जवळपास 1.5 ते 2 लिटर पाणी गरम करायला ठेवून दिले. यामध्ये वेगवेगळे मसाले आपण टाकून घेतले की छान असा भात सुद्धा तयार होतो. 9-10 पानं पुदिन्याची घेतली, सोबतच 4 हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घेतल्या, त्याही त्यात टाकल्या. सोबत 1 चमचा कसुरी मेथी छान अशी कुस्करून घेतली, 1 चमचा लसूण अद्रकची पेस्ट घेतली आणि एक छोटी लिंबाची फोड घेतली, तीही त्यात पिळून घ्यायची. त्यामुळं जो भात आहे तो छान मोकळा मोकळा होतो. पिळून घेतल्यानंतर जी फोड राहते लिंबाची तीही त्यात टाकून घ्यायची. आता या पाण्याच्या अंदाजाने यामध्ये मीठ टाकून घ्यायचे, कारण आपल्याला हे पाणी एक्स्ट्राचे काढून टाकायचे राहते, त्यामुळे भरपूर मीठ टाकायचे. 2 हिरवे विलायची, 1 मसाला विलायची, दालचिनीचा एक छोटासा तुकडा, 3 लवंगा आणि हे जे स्टार फुले याचे एकच स्टार फुले याचे 2 तुकडे झालेले, हा खडा मसाला या पाण्यामध्ये टाकून द्यायचा. आता आपण चिकन मॅरिनेट करताना खडा मसाला बिलकुल वापरलेला नाही, कारण आपण बिर्याणी मसाला केलेला होता त्यामुळं. यात आता तेल टाकून घेतलेले मी जवळपास 1.5 ते 2 पळी, त्यामुळं भात मोकळा मोकळा होतो, एकमेकाला चिटकत नाही. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून द्यायची आणि आता हे जे पाणी आहे हे छान असे लवकर उकळी यावे याला आणि यापासून जो भात तयार होतो तो खरंच खूप छान आणि मस्त सुगंधित होतो. तुम्ही अशा पद्धतीने करत नसाल तर करून बघा. यावर आता झाकण ठेवून देते. झाकण ठेवल्यामुळे पाण्याला लवकर उकळी येते. बघा आता हे पाणी छान असे उकळलेले आहे. यामध्ये जो तांदूळ आपण भिजत घातलेला आहे त्यातले एक्स्ट्राचे पाणी काढून घेते आणि तो भात यामध्ये टाकून द्यायचा. आणि फुल गॅसवरच हे पाणी उकळी यायला ठेवलेले होते. पाणी यातलं शक्यतो या पाण्यामध्ये जाऊ द्यायचं नाही, कारण जे उकळी आलेलं पाणी आहे ते या भातामुळंच तांदूळामुळंच थंड होऊन जातं. त्यातलं एक पुन्हा थंड पाणी यात पडलं की पाण्याला पटकन उकळी येत नाही, म्हणून असं झाराने सर्व तांदूळ यामध्ये टाकून देते. सर्व तांदूळ या पाण्यात टाकून दिले की याला हलक्या हाताने एकदा मिक्स करून घ्यायचं आणि फुल गॅसवर याला उकळी येऊ द्यायची. यावर झाकण वगैरे नाही ठेवायचंय.
2 ते 3 मिनिटात ह्या पाण्याला उकळी येते छान अशी, फुल गॅसवर उकळी येऊ द्यायची. आता जवळपास 6 ते 7 मिनिटं हा तांदूळ छान असा शिजू द्यायचा फुल गॅसवरतीच. हे बघा, जवळपास 7 मिनिटं झाले, फुल गॅसवरती तांदूळ शिजत आहे, झाकण वगैरे ठेवलेले नव्हते. जवळपास 80 ते 90% हा तांदूळ शिजतो, म्हणजे समजून घ्यायचे छान असा झालेला आहे. मी आता यातले सर्व पाणी काढून टाकते आणि तांदूळ चाळणीत काढून घेते. आता ओझे मला झापणार नाही म्हणून मी माझ्या मिस्टरांना हे पाणी यात टाकायला लावत आहे. आता सुरुवातीला जे वरचे खडे मसाले, लिंबूची फोड वगैरे ती पडू द्यायची, ते काढून घ्यायचं आहे, कारण बिर्याणीमध्ये नंतर मग हा जो खडा मसाला वगैरे तो तोंडात येतो आणि चव चांगली लागत नाही, म्हणून मी हे काढून टाकते. फक्त भात शिजतानाच त्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा. आता हे संपूर्ण यामध्ये टाकून घेते. सर्व भात चाळणीत काढून घेतला की त्या खालचे जे पाणी आहे त्या पाण्यावरच ही चाळणी परत डबल ठेवायची नाही आपल्याला, कारण त्या वाफेमुळं हा भात जास्तीचा चिकट होऊ शकतो, म्हणून त्या पाण्यावर नाही ठेवायची, खाली काढून घ्यायची आणि असा मोकळा मोकळा करून द्यायचा, झाराने किंवा उचटण्याने करायचा. गरम वाफेमुळं हाताला चटका बसू शकतो. हा सुद्धा भात मी त्यात टाकून घेते. भात शिजून झाला. आता जे मॅरिनेट करायला ठेवून दिलेलं चिकन आहे त्याला फोडणी देऊन घ्यायची आणि हे करत असताना बाकीची तयारी मी करून घेतली. बिर्याणीसाठी शक्यतो असं पसरट बुड असलेली कढई किंवा पातेलं किंवा कुकर घेऊ शकता. खालून असं निमुळतं आणि वर पसरट होत गेलेली कढई घ्यायची नाही, जी आपली रेग्युलर कढई असते ती, आणि जाड बुडाची घ्यायची शक्यतो. कढईमध्ये मी आता तेल टाकून देते. भाजी करायची जी मोठी पळी असते त्याने जवळपास 1.5 पळी तेल यात टाकून घेते. तेल चांगलं गरम होऊ देऊ. 4 मध्यम आकाराचे कांदे असे उभे उभे चिरून घेतले. आता हा कांदा तळून घ्यायचा आहे. छान कडकडीत गरम झालेल्या तेलामध्ये हा संपूर्ण कांदा मी एकदाच टाकून देते. फुल गॅसवरती छान असा कुरकुरीत होईपर्यंत हा कांदा तळून घ्यायचा आहे आणि लवकर तळला जावा म्हणून त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून देते आणि सतत त्याला आता हलवत राहते. फुल गॅसवरती जवळपास 4-1 मिनिटांमध्ये हा कांदा बघा असा कलर आलेला आहे. आता काढून घ्यायचा, कारण तेलातून काढल्यानंतर सुद्धा 1-1.5 मिनिटं तळण्याची प्रक्रिया चालू राहते. आपण पूर्ण काळा होईपर्यंत यात जर ठेवला तर तो कडसर लागतो, त्याची चव चांगली लागत नाही, म्हणून असा कलर आला की लगेच याला काढून घ्यायचे बाहेर. हे बघा, आता यावरती किंचित मीठ आणि तिखट टाकून द्यायचे, म्हणजे या कांद्याची चव खूप छान आणि मस्त लागते. एक वाटी भरून बारीक चिरून घेतलेला कांदा यामध्ये टाकून द्यायचा आणि वाटी भरण्यासाठी जवळपास 3 मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरले. आता आपण भात छान मोकळा मोकळा सुगंधित तयार करून घेतला, चिकनही छान असे मॅरिनेट केले. आता हा मसाला तयार केला म्हणजे चिकनचे पीसला छान असा लदबद मसाला लागलेला असतो आणि भातासोबत खाताना खूप छान आणि मस्त लागते चिकनचे पीस. 3-1 मिनिटामध्ये छान असा मसाला परतून घेतला, असा कलर आलेला आहे, फुल गॅसवरच परतवलेला आहे. आता यामध्ये जवळपास 3 कांदे मी मिक्सरमधून बारीक करून घेतले, छान पेस्ट तयार करून घेतली, ती टाकून द्यायची. एकदा चिरून घेतलेला कांदा थोडासा परतवला 3-1 मिनिटं की नंतर बारीक करून घेतलेला कांदा टाकायचा. आता जवळपास पुन्हा 3-1 मिनिटं हे छान असं परतून घ्यायचं.
हे बघा, दोन्ही कांदे छान असे परतवले गेले, मस्त असं तेलही सुटले, कलरही चेंज झालेला आहे. आता यामध्ये पुन्हा डबल लसूण अद्रकची पेस्ट टाकून द्यायची, जवळपास 1 ते 1.5 चमचा. आपण मॅरिनेट करताना 2 चमचे लसूण अद्रकची पेस्ट टाकली, भातातही टाकली आणि आताही टाकली, म्हणजे एकदम छान आणि मस्त बिर्याणी तयार होते. मी ज्या पद्धतीने हा मसाला तयार करत आहे त्या पद्धतीने मसाला तयार करून बिर्याणी करून बघा, खूप छान आणि मस्त होते. तुम्हाला नक्कीच आवडेल ती. लसूण अद्रकचा कच्चेपणा गेला जो तोपर्यंत हे परतून घेतलं. आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे ते म्हणजे गावरान तूप. जवळपास मोठे मोठे 1.5 ते 2 चमचे मी टाकून घेतले. तुम्हाला हे तूप टाकायचं नसेल तर सुरुवातीला जे 1.5 पळी तेल घेतलं आपण त्याऐवजी 2 मोठ्या पळ्या तेल घ्यायचं. मसाल्याने तेल सोडायला थोडी सुरुवात केली की त्यामध्ये 2 मध्यम आकाराचे टोमॅटो मिक्सरमध्ये बारीक करून घेतली, ती प्युरी टाकून देते. अशा पद्धतीने मसाला एकदम छान आणि मस्त होतो. आता ही प्युरीसुद्धा यामध्ये परतून घ्यायची, फुल गॅसवरच परतवायची आणि तेल सोडायला सुरुवात झाली की नंतर आपण पुढची तयारी करणार आहोत. सर्व मसाल्याने तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. आता यामध्ये जो तळून घेतलेला कांदा आहे त्यातला थोडासा कांदा टाकून देते आणि हा कांदा सुद्धा या मसाल्यासोबत थोडा वेळ परतून घ्यायचा, म्हणजे एखाद मिनिटभर. त्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर टाकून देते, ती थोडी मिक्स करते आणि त्यानंतर जे चिकन मॅरिनेट करून ठेवलेले आपण त्यातले फक्त पीस पीस या मसाल्यात टाकून द्यायचे. लगेच त्यासोबत जो मसाला असतो दही वगैरेचा केलेला तो मसाला लगेच नाही टाकायचा, तर फक्त सुरुवातीला पीस पीस टाकून द्यायचे. मी आता यातले सर्व पीस यात टाकून घेते. सर्व पीस टाकून घेतले की एखाद मिनिटभर फुल गॅसवरती आपण जो मसाला तयार केलेला आहे त्या मसाल्यासोबत ही पीस परतून घ्यायचे आणि यावरती एखाद मिनिटभरासाठी झाकण ठेवून द्यायचे. गॅस मात्र फुलच ठेवायचा. 1.5 मिनटं झाले, झाकण काढून घेतले, किंचित तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं डबल पुन्हा आणि जो पातेल्यात मसाला राहिलेला आपण मॅरिनेट करून घेतलेला तो संपूर्ण मसाला आता कढईमध्ये टाकून द्यायचा. कढईमध्ये संपूर्ण मसाला टाकला की पुन्हा डबल हे मिक्स करून घ्यायचे आणि आता यावरती झाकण ठेवून द्यायचे आणि मीडियम गॅसवरती बरोबर 5 ते 6 मिनटं शिजू द्यायचे. आपल्याला पूर्ण चिकन नाही शिजवायचं आहे, थोडंसं किंचित शिजायला सुरुवात करून घ्यायची आहे, नंतर कच्चे राहू नये म्हणून. हे बघा, एकदम छान आणि मस्त हे मिक्स झालेले आहे. आता यावरती झाकण ठेवून देते. जवळपास 5.5 मिनटं झाले, मीडियम गॅसवर झाकण ठेवून चिकन शिजायला ठेवलेले होते. एकदम छान आणि मस्त तर्री आलेली आहे. आता चिकन हे पूर्णपणे शिजलेले नाहीये, थोडेसे शिजायला सुरुवात झालेली आहे. आता यातला जो रस्सा आहे थोडासा आणि थोडीशी जी तर्री ती काढून घ्यायची, वरतून भातावर टाकायला मदत होते. आता हे बघा, एवढं काढून घेतलं. त्यानंतर याखाली एक तवा ठेवून द्यायचा आणि तवा शक्यतो सपाट ठेवायचा, म्हणजे छान असं सर्व बुडाला एकसारखं गरम लागते. आणि गॅस आता तवा तापेपर्यंत एखाद मिनिटभर फुल ठेवला. त्यानंतर गॅस मिडियम करून घेतला. त्यावरती छान असा कांदा तो तळून घेतलेला, कोथिंबीर, पुदिना, कसुरी मेथी टाकून दिली. त्यानंतर थोडासा जो शिजलेला भात आहे तो टाकून द्यायचा.
भाताचा एक सारखा पसरून घेतला की जो रस्सा आपण काढून घेतलेला आहे तो थोडासा रस्सा टाकून घ्यायचा, म्हणजे सर्व भाताला एकदम छान आणि मस्त असा रस्सा लागतो, चव येते या भातामध्ये सुद्धा. आता वरती आपण पीस वगैरे बिलकुल काढलेले नाही, कारण पीस थोडेसे कच्चे आहे, ते खालीच ठेवायचे तळाशी, म्हणजे छान असे शिजतात ते. यावरही छान असा तळलेला कांदा, कोथिंबीर, पुदिना वगैरे टाकून दिला. राहिलेला भात वरतून टाकून द्यायचा. यावर सुद्धा जो राहिलेला रस्सा आहे तो संपूर्ण रस्सा टाकून द्यायचा. आणि त्यानंतर तुम्हाला कलर टाकायचा असेल टाका किंवा नाही टाकला तरी चालतो. मी पिवळा कलर थोडासा पाण्यात मिक्स करून घेतला, तो यावर टाकून देते. प्रत्येक थरावर संपूर्ण साहित्य टाकून दिले की नंतर सर्वात शेवटी यावर टाकून घ्यायचे जवळपास 4-5 चमचे तूप. आता तूप टाकायचे नसेल तर तेलही टाकू शकता किंवा वितळलेले बटरही टाकू शकता, त्यामुळं भात एकदम छान आणि मस्त होतो. असं कडाने सोडून द्यायचं म्हणजे खूप छान होतो. आता या बिर्याणीला दम द्यायचा आहे, त्यासाठी यावर जड झाकण ठेवून द्यायचे उलटे करून, आणि कपडा किंवा पीठ लावायची आवश्यकता नाही, फक्त यातून गरम वाफ बाहेर जाणार नाही याची काळजी घ्यायची. यावर मी पोळपाट आणि त्यावरती पुन्हा खलबत्ता ठेवून देते आणि मीडियमपेक्षा किंचित कमी गॅसवर जवळपास 20 मिनिटं आपल्याला याला दम द्यायचा आहे आणि एकदम कमी सुद्धा नाही करायचा गॅस. हे बघा जवळपास 20 मिनिटं झाले. मी आता गॅस बंद करून टाकते आणि 10 मिनिटं हे झाकण असेच राहू देते. त्यानंतर हे झाकण खोलायचे, यात जी वाफ आहे ती छान अशी मुरू द्यायची. गॅस बंद करून जवळपास 10 मिनिटं झाली. आता यावरचे ओझे काढून घेते आणि झाकण काढून बिर्याणी बघून घेऊ. वाव, बघा किती छान आणि मस्त झालेले आहे. कलरही सुंदर असा दिसू लागला, सुगंधही खूप छान आणि मस्त सुटलेला आहे अगदी किचनमध्ये. आता मी ही जी बिर्याणी आहे बघा, आणि एकाच बाजूने खोलायची, मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी असं करून घेत आहे, नाही तर एका साईडनेच मस्त अशी काढून घ्यायची. चिकनचे पीससुद्धा बघा किती छान आणि मस्त झालेले आहे, अगदी लदबद मसाला लागलेला आहे, भातही छान शिजलेला आहे. मी आता ही प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने बिर्याणी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चवही छान आणि मस्त होते. आणि हे बघा मोठे पीस शिजलेले आहे, म्हणजे सर्व चिकनचे पीस शिजले हे कळून जाते. त्याचं असं काढून बघितलं तर लगेच कळून जाते किती ज्युसी आहे आणि मस्त शिजलेलं आहे म्हणून. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. खूप खूप धन्यवाद.